नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, उद्या आहे ललिता पंचमी, नवरात्र सुरू आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला एक आपल्या मुलांसाठी छोटासा सेवा आणि एक उपाय करायचा आहे. याच्याने मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते. म्हणजे मुलं ज्या पण क्षेत्रामध्ये पुढे जाऊ इच्छितात किंवा एखाद्या क्षेत्रामध्ये मुलाला आवड आहे तर त्याच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यास मदत होते. तर यासाठी आपल्याला उद्याची एक छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा आईने आपल्या मुलासाठी करायची आहे. तर सेवा काय करायची आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, उद्या शुक्रवार ललिता पंचमी आहे आणि नवरात्र सुरू आहे, त्यामुळे देवीतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ललिता पंचमी या दिवशी सरस्वती मातेचं पूजन केलं जातं. तर आपल्या देवाऱ्यामध्ये आणि किंवा घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर उद्या आपण त्याची पूजा करावी. सरस्वती मातेचा फोटो नसेल तर मी इथं स्क्रीनवर जे यंत्र दिलं आहे ते आपण मुलांच्या नोटबुकमध्ये काढावं आणि त्याची पण पूजा केली तरी चालेल. खूप पैसा आहे पण मुलांना जर चांगले संस्कार नसतील, मुलांना चांगलं वळण नसेल, शिस्त नसेल तर असणाऱ्या पैशाचा काहीच उपयोग होत नाही. पण जर मुलांना चांगले संस्कार असतील, शिस्त असेल, वळण असेल तर त्यांच्यावर सरस्वती मातेची जर कृपा असेल तर लक्ष्मी माता ही आपोआप येते. त्याच्यामुळे आपल्या मुलांना चांगले संस्कार असणं खूप गरजेचं आहे. जिथं सरस्वती मातेचं पूजन केलं जातं तिथे लक्ष्मी माता येते, पण जिथं लक्ष्मी माता असते तिथे सरस्वती माता येईलच असं नाही. म्हणजे खूप पैसा असतो लोकांकडे, बरेच लोक असे असतात त्यांच्याकडे खूप पैसा आहे पण मुलं शिक्षणामध्ये किंवा संस्कारामध्ये कमी असतात किंवा त्यांना चांगलं वळण संस्कार असतीलच असं नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. मुलांच्या जिभेवर सरस्वती मातेचा बीज मंत्र लिहायचा आहे. आता तो बीज मंत्र आपण उद्या लिहायचा आहे, पण उद्या ललिता पंचमी ही तिथी ललिता पंचमी तिथी चालू होतीये 9:35 नंतर, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी 9:35 नंतर हा उपाय करायचा आहे. जे पण आपण उपाय करणार ते 9:35 नंतर आपल्याला करायचे आहेत, कारण ही तिथी 9:35 नंतर सुरू होती. तर आता जर मुलं उद्या सकाळी स्कूलला जाणार असतील तर लवकर जातात, तर तुम्ही मुलं घरी आल्यानंतर पण करू शकता. अगदी 9:35 नंतर रात्री किती उशिरापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, पण आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे, आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर मधाने एम हा मंत्र लिहायचा आहे, सरस्वती मातेचा बीज मंत्र एम. इथं मी स्क्रीनवर दिलाय तो मंत्र आपल्याला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. आता तो तुम्ही दर्भाच्या काडीने पण लिहू शकता किंवा सोन्याची काडी असेल, सोन्याची अंगठी असेल त्याच्या साहाय्याने आपल्याला तो मंत्र लिहायचा आहे. आता ही सेवा आईने मुलांसाठी करायची असते, पण जर आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी केली तरी चालेल. आता एम हा मंत्र लिहिला की त्यांनी ते मध खाऊन टाकायचे. अशा पद्धतीने अगदी 2 मिनिटाची ही सेवा आहे, पण प्रत्येकाने करा. आता किती वर्षाच्या मुलांसाठी करायची, तर अगदी जो मुलगा जीभ तेवढा वेळ बाहेर काढून ठेवू शकतो, म्हणजे तो 8-9 महिने, 1 वर्ष, 1 वर्षाची मुलं करू शकतात हे, त्यांना थोडंसं समजावून सांगितलं तर.
त्या मुलांपासून ते तुम्ही अगदी कॉलेजमध्ये असू द्यात किंवा कुठली डिग्री घेत असू द्या, मुलगा कितीही मोठा असला आणि तो जर शिक्षण घेत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही हे नक्कीच करा. त्याच्यामुळे याला एज लिमिट नाही आहे, कितीही लहानपासून कितीही मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हे करू शकता. पण हे प्रत्येकाने करायचं आहे, कारण बघा हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे आणि तो आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून आपल्याला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे म्हणून घ्यायचं आहे, कारण आता नवरात्र सुरू आहे आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्राने आपल्या मुलांची बुद्धी तल्लख व्हायला मदत होते. आता मुलांनी अभ्यासातच पुढे यावं असं नाही आहे, तर एखादं मुलं अभ्यासामध्ये हुशार असतं, एखादं एखाद्या कलेमध्ये हुशार असतं. प्रत्येक मुलामध्ये काहीतरी पण सुप्त गुण असतात, काहीतरी टॅलेंट असतं प्रत्येक मुलामध्ये, कुठल्या तरी क्षेत्रामध्ये तो मुलगा हुशार असतो. तर त्या क्षेत्रामध्ये त्याला वाव मिळावा, त्याच्यात त्याची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे करायचं आहे. प्रत्येकजण अभ्यासात हुशार असेल असं नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला असं हे प्रत्येक मुलाच्या जिभेवर हा बीज मंत्र लिहायचा आहे. आता प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण आहे, तुम्ही त्याच्यातलं पण पठण करू शकता. आता हे तुम्ही एक वेळा पठण करा किंवा 5 वेळा पठण करा, पण हे नक्की करा, कारण याच्याने मुलांची बुद्धी ही तल्लख होण्यास मदत होते. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधी करा. आता दुसरा एक आपल्याला छोटासा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला या दिवशी ललिता पंचमी आहे आणि नवरात्रसुद्धा सुरू आहे, तर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची आहे. तर एक म्हणजे आपल्याला मोरपीस घरी आणायचं आहे. आता हे तुम्ही दिवसभरामध्ये उद्या कधी आणा, आणि जर उद्या नाही जमलं तर तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही असं हे मोरपीस घरी आणा, पण ते नक्की आणा. आणि ते मोरपीस तुम्ही 1, 2, 5, 11 असे आणू शकता. पण आपल्याला जरी खूप आणायचे नसतील तरी आपल्याला एक मोरपीस घेऊन यायचं आहे घरी, आणि ते मोरपीस आपल्याला आपल्या मुलांच्या डायरीमध्ये ठेवायचं आहे. बघा आता जर तुम्हाला 2 मुलं असतील तर 2 आणा, एक मुलं असेल तर 1 आणा. असं हे मोरपीस आपल्याला आपल्या मुलांच्या डायरीमध्ये ठेवायचं आहे. आता स्कूलमध्ये डायरी मिळते, तर ती डायरी कसं मुलं दररोज स्कूलला घेऊन जातात, नोटबुक आणि टेक्स्टबुक स्कूलच्या टाईम टेबलप्रमाणे घेऊन जातात. त्याच्यामुळे आपल्याला हे मोरपीस आपल्या मुलांच्या डायरीमध्ये ठेवायचं आहे. मोरपिसाचे खूप सारे फायदे आहेत. असे मोरपीस तुम्ही नक्की आणा आणि अगदी 10 रुपयामध्ये ते मिळतं. तर मोरपीस घरी आणलं की काय करायचं आहे, आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे, त्याला हळद कुंकू धूप दीप दाखवायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि मग नंतर ते आणलं त्या दिवशी आपल्याला देवासमोरच ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपण ते आपल्या मुलांच्या डायरीमध्ये ठेवू शकतो. आता मोरपीस खूप लांब असतं, म्हणजे आपल्या पूर्ण हातभर असतं, तर आपल्याला काय करायचं आहे, जेवढी आपल्या मुलांची डायरी आहे तेवढंच ते ठेवायचं आहे आणि खालचा भाग जो आहे तो कट करून टाकला तरी चालेल. तेवढंच मोरपीस आपल्याला आपल्या बॅगेत त्या डायरीमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित दररोज कॅरी करता येईल. आता अगदी मुलं लहान असतील तर मग ते डायरी वगैरे काढताना मुलांचं पडतं, तर तसं होऊ नये म्हणून तुम्ही मध्ये किंवा शेवटच्या पेजवर तुम्ही ते चिकट टेपने चिटकवलं तरी चालेल. पण असं हे मोरपीस तुम्ही आपल्या मुलांच्या डायरीमध्ये नक्की ठेवा.
आता दुसरा एक छोटासा उपाय तो म्हणजे आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही श्रीयंत्राची खरेदी नक्की करा आणि स्वामी समर्थ केंद्रामध्ये हे श्रीयंत्र मिळून जातं, तर आपण ते स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्रीयंत्र मिळतं तेच आणावं. एक छोट्या साईजमध्ये आहे आणि एक मोठ्या साईजमध्ये. आणि जर तुम्हाला लगेच श्रीयंत्र आणणं शक्य नसेल तर तुम्ही 5 कवड्या किंवा 7 कवड्या पण आणू शकता. कवडी ही पिवळ्या कलरची आणायची, ती माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी शक्य झालं तर नक्की 5 किंवा 7 कवड्या या घेऊन या. आणि तर हे सर्व सामान आपल्याला आपल्या जवळच्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जातं. तर अशा या गोष्टी आपल्याला नक्की आणायच्यात. आणि बघा, जेव्हा तुम्ही मुलांच्या डायरीमध्ये मोरपीस ठेवायला लागता ना, तर हळूहळू मुलं शांत व्हायला लागतात, मुलं आपण जे सांगतो ते ऐकायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. प्रत्येक वेळेला मोरपीस बदलायची गरज नसते, तुम्ही एकदा आणलं की ते जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही ते वापरू शकता. पण असं प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या डायरीमध्ये हे मोरपीस ठेवायचं आहे. आणि पिवळ्या कवड्या या आपल्याला घरी घेऊन यायच्यात. आता पिवळ्या कवड्या जर तुम्ही उद्याच्या दिवशी आणल्या तर त्यांना पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि देवीचा मंत्र किंवा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र मी इथं स्क्रीनवर देईल, किंवा ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र, या दोन्हीपैकी कुठल्याही मंत्राने तुम्ही अभिषेक करू शकता. आणि मग असा या कवड्या आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचेत. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचे आणि त्याच्यावर हे आपल्याला कवड्या ठेवायचेत. कवड्या ठेवल्यावर कवड्यांना पण आपल्याला प्रत्येक कवडीला हळदी कुंकू व्हायचे, धूप दीप दाखवायचे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि मग या कवड्या आपण दररोज देवाऱ्यामध्ये पूजू शकतो. या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, माता लक्ष्मीला या प्रिय आहेत. तर अशा ह्या कवड्या आपण नक्कीच घेऊन या. आणि या गोष्टी शक्य झालं तर उद्या तुम्ही घेऊन या. अगदी या तुमच्या घराच्या जवळ जे पण पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला या सहज उपलब्ध होतील. ते काहीची इच्छा असते की आपलं मूल हे सगळ्या गोष्टींमध्ये हुशार असावं, मुलाने आपण सांगितलेल्या गोष्टी ऐकाव्या, अशी प्रत्येक आईची इच्छा असते. तर ही छोटीशी सेवा आपल्याला न चुकता करायची आहे. मी प्रत्येक आईला विनंती. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी सरस्वती मातेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.